मराठा आरक्षण व मराठा समाजाच्या न्यायहक्कासाठी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून त्यांच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून सिन्नर तहसील कार्यालयासमोर शरद शिंदे पाटील व गरीब मराठा समाज बांधव यांच्या वतीनेही सोमवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपासून उपोषण आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या आंदोलनाला विविध सामाजिक संघटना व मराठा समाजाचा पाठिंबा मिळत आहे. सकल मराठा समाज अनेक दिवसांपासून मराठा आरक्षण मिळावे यासाठी शांततेच्या मार्गाने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन मोर्चे काढत आहे. ठिय्या आंदोलने सरकारशी चर्चा करूनही काही ठोस उपाययोजना न झाल्याने आता स्वतः छत्रपती संभाजीराजे यांना समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आमरण उपोषण हत्यार उपसावे लागले असून गेल्या तीन दिवसापासून छत्रपती संभाजीराजे यांनी अन्नत्याग केला आहे. त्यांच्या या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळत असून सिन्नर तालुक्यातही छत्रपती संभाजीराजे यांच्या आंदोलनाला सकल मराठा समाज नाशिक व सिन्नर तालुक्यातील मराठा समाज बांधव स्वतः सिन्नर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत आहे. त्यासाठी स्वतः शरद शिंदे पाटील हे आपल्या मराठा समाज बांधवांसमवेत सोमवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपासून आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या या आंदोलनात गरीब मराठे संघर्ष समिती सिन्नर तालुका, मराठा क्रांती मोर्चा सिन्नर तालुका, समाधान गावंडे, दीपक पगार, सुनील महाराज, सीताराम उगले, संदीप पगार, भास्कर बाबा, विकास विघे, रघुनाथ दादा, राजू घोडे, नंदकिशोर पगार, मधुकर शिंदे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, पंकज पेटारे, लोकेश चतुर, संकेत चतुर, प्रमोद चतुर आदींसह मराठा समाज बांधव यांनी या उपोषण आंदोलनात आपला सहभाग नोंदवला आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
हम तुम्हारे साथ हैं. संभाजी राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम्ही सारे राजेंसोबत, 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 आम्ही सारे राजेंसोबत. छत्रपती संभाजी राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती संभाजी राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे जय भवानी, अरे जय भवानी, अरे जय भवानी, अरे जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले हे सव्वीस तारखेपासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण करत आहेत. त्यांनी सांगितलं, मी सर्व समाजाचा राजा आहे. प्रत्येक समाज जेव्हा जेव्हा अडचणीत तेव्हा तेव्हा मी त्या समाजासाठी उपोषण करणार आहेत, संघर्ष करणार आहेत. आज मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आहे आणि मराठा समाजाच्या काही मागण्या आहेत ते राज्य सरकार देऊ शकतो.
म्हणून आरक्षणासाठी अठ्ठावन्न मोर्चे निघाले आणि त्या मागण्यांसाठी संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली एक वर्षापूर्वी लाखोच्या मुख ठिय्या आंदोलन झाले. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संभाजीराजांना आणि समन्वयकांना बोलून बैठक घेतली होती आणि त्यांनी सांगितलं, आरक्षण हा कोर्टाचा मुद्दा आहे, त्याला वेळ लागेल, परंतु तुमच्या ज्या पाच मागण्या आहेत त्या मागण्या मात्र मी सोडवू आणि ते सोडवण्याची त्यांनी हमी दिली होती, म्हणून ते आंदोलन थांबवलं होतं. परंतु आज वर्ष झालं ते आंदोलन न्याय मिळाला नाही, म्हणून संभाजीराजे त्या मागण्या राज्य सरकारने मान्य करावा आणि न्याय द्यावा म्हणून तिथं तीन दिवसापासून उपोषण करत आहेत. आज तिसरा दिवस उपोषणाचा आहे, परंतु राज्य सरकारने अजूनही न्याय निर्णय घेतलेला नाही आणि संभाजीराजाला पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी आज बहुजन समाजाच्या वतीने इथं सिन्नर येथे उपोषण करण्यात आलेलं आहे. संभाजीराजांचं उपोषण जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत आमचं हे उपोषण चालू राहणार आहे. शासनाने लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा सिन्नर तालुक्यातील बहुजन समाज, मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी.
आज शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथं उपोषणाला बसलेलो आहे आम्ही.
छत्रपती संभाजीराजांना पाठिंबा देण्यासाठी.
आणि आमचा सर्वांचा पाठिंबा छत्रपती संभाजीराजे यांना असून, धन्य तुझे सरकार उद्धवा, अजून किती शेतकऱ्यांचा बळी घेणार? मराठ्यांच्या जीवनावर तुम्ही राजकारण करता, मराठ्यांचं इलेक्शन आलं का मराठी मराठी करता, शेतकरी शेतकरी करता, आणि आजच्या मराठी तरुणांच्या मुलांचं काय भवितव्य आहे याची शासनानं दखल घ्यावी आणि लवकरात लवकर न्याय द्यावा मराठी समाजाला, एवढीच विनंती करतो.